हो, आणि त्याची अंतर्गत चर्चा करण्याच्यासाठी आजच बैठक होती. त्या बैठकीमध्ये काय झालं याची माहिती मला नाही, त्याचं कारण मी इथं आहे. prakash ambedkar यांच्याशी आमचे काही सहकारी बोलले आणि त्याच्यातून असं दिसतंय, त्यांच्याकडून सुचवलं गेलं की आजच्या दिवशी त्यांची पुण्याला काहीतरी जाहीर सभा आहे आणि त्यामुळे ते आज आम्हा लोकांच्यावर चर्चा करायला वेळ काढू शकत नाही. त्यांची जी अडचण आहे ती जीनियन होती, त्यामुळे कदाचित त्यांच्याबद्दलची चर्चा उद्या होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि म्हणून त्या रस्त्याने आम्ही जायचा निर्णय घेतलेला आहे. आमचा प्रयत्न आहे की सगळ्या विरोधकांच्या एकमेकाचा करावी आणि लोकांना पर्याय हवा आहे. तर सकाळपासून आम्ही लोक बारामती लोकसभा मतदारसंघातल्या आमच्या कार्यकर्त्यांशी सुसंवाद करतोय. प्रत्येक मतदारसंघातले कमीत कमी 150-200 कार्यकर्ते महत्त्वाचे, लोकप्रतिनिधी, विविध संस्थांचे पदाधिकारी हे सगळे एकत्रित आहेत आणि त्यांचे असेसमेंट ऐकल्याच्या नंतर महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य मतदाराला पर्याय पाहिजे अशा प्रकारचं फीडबॅक आज आम्हाला आमच्या सरकारांच्याकडून मिळते. आणि ही जनतेची जर इच्छा असली तर राजकीय पक्ष म्हणून आमची नैतिक जबाबदारी आहे की त्याची पूर्तता करायची आणि ती जबाबदारीची पूर्तता करत असेल तर आम्ही अन्य पक्षांच्यावर एकत्रित बसण्याचा निर्णय जो घेतोय तो योग्य आहे आणि त्याच्यात यश मिळेल असा निदान माझा प्रयत्न आहे.
सर, बरेच कार्यकर्ते असे आहेत की त्या ठिकाणी जी काही निवडणुकीसाठी बूथवरती यंत्रणा लावायची तर दबाव टाकणं किंवा फोन करणं असे काही प्रकार होण्याची शक्यता.
असं आहे की अनेकांनी असं सांगितलं की काही लोकांच्याकडून दमदाटीचे फोन येतात, दबाव टाकला जातो. काही शासकीय किंवा निमशासकीय कर्मचारी जे आहेत, उदाहरणार्थ शैक्षणिक संस्थेत काम करणारे किंवा सहकारी संस्थेत काम करणारे, त्यांना नोकरीला मुकावं लागेल अशा प्रकारची धमकी दिली जाते असं लोकांनी सांगितलं. आम्ही सांगितलं की आता प्रत्यक्ष असं घडलं आहे त्याची उदाहरणं आमच्याकडे द्या, त्याच्या खोलात आम्ही जाऊ.
पण एक विश्वास आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना देऊ इच्छितो, कुणी दमदाटी आणि प्रेशर यांनी दबाव टाकण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्ही सगळे त्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी मजबूतीनं उभं आहोत आणि तुम्ही काही चिंता करू नका, तुम्ही काही एकटे नाही.
थोडं हे जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांनी असं सांगितलं की मनोज जरांगे तुम्ही दिलेली स्क्रिप्ट बोलत आहेत, असं त्यांनी आरोप केलाय तुमच्यावर.
खरं सांगायचं तर जबाबदार लोकांचं ते वक्तव्य आहे. जबाबदार लोक इतकं पोरकं बोलतात हे मी महाराष्ट्रात कधी पाहिले नाही. मी महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाणांच्यापासून आजच्या मुख्यमंत्र्यापर्यंत अनेक लोकांचं वर्तन पाहिलं. जरांगेच्या संबंधीचा माझा संबंध हा जर विचारात घेतला तर त्यांचं उपोषण सुरू झाल्याच्या नंतर त्यांना भेटायला पहिला मी गेलो आणि त्यांना भेटून एवढंच सांगितलं की तुमच्या मागण्याच्या संबंधीचा आग्रह मी समजू शकतो, पण दोन समाजामध्ये अंतर वाढेल असं काही करू नका. महाराष्ट्राचं सामाजिक ऐक्य हे टिकेल अशी करा. तुमच्या मताच्यासाठी आग्रह समजू शकतो, पण इतर समाजाच्या संबंधी कटुता ही योग्य दिसणार नाही. एवढं फक्त माझं त्यांचं संभाषण. त्यानंतर आज अखेर एका शब्दाने अजून त्यांचं बोलणं नाही ना भेट नाही. आणि असं असताना या दोघांनी त्याच्यात खरं मुख्यमंत्री नाहीत, उपमुख्यमंत्र्यांचं हे स्टेटमेंट अशा प्रकारचं आहे.
या सगळ्या याच्यामध्ये तुमच्या सोबत असणारे आमदार राजेश टोपे यांच्यावर सुद्धा आरोप लावण्यात आलेले आहे.
त्यांच्यावर सुद्धा 100% चुकीचं. मला माहिती आहे राजेश टोपेंची मदत राज्य सरकार घेत होतं, हा प्रश्न सोडवाय, कारण त्यांचे शेजारी येते आणि त्यांनी निगोशिएट करावे आणि कुठेतरी मीटिंग पॉईंटवर आणायला प्रयत्न करावे असं काही जबाबदार लोकांनी टोपेंना सुचवलं होतं, याची माहिती मला आहे. आणि त्यामुळे त्यांचा आरोप करणं, एका बाजूने त्यांची मदत घेणं आणि दुसऱ्या बाजूने त्यांचा प्रहार करणं, ही जर भूमिका असेल तर उद्या काही प्रश्न निर्माण झाले तर राज्य सरकारची सुरुवात कोण करेल, कोण त्यांच्या विश्वास?
त्याची आता SIT मार्फत चौकशी करण्याच्या सूचना.
हो, अवश्य करा. SIT नेमा, सुप्रीम कोर्टाचा जज नेमा आणि काय वाटेल ती चौकशी करा. आमची काही कारण करत नाही त्याला दर कसा, संबंधच नाही.
मग ते म्हणतात फोन आले, फोन तपासा, फोन आमचे तपासता येतील, त्यांचे फोन तपासा. एक फोन कुणी केला, माझ्या फोनवरनं एक फोन जरी केला हे जर सिद्ध झालं मी वाचेल ते मान्य करेल. मी कशाला फोन केला?
त्याच्या पलीकडे जाऊन तुम्ही त्यांना लोकसभेची उमेदवारी देणार असंही आशिष देशमुख
कुणाला?
जरांगे पाटलांना.
बीडमधून.
अशी इतकी वेळ आली आमच्या. आणि कोण म्हणजे
आशिष देशमुख.
आता त्यांना मर्यादित आहे मेंदू, त्यांच्याबद्दल काय बोलायचं?
साहेब, आज आढावा घेतला, कसं आहे वातावरण, काय फीडबॅक?
आमच्या लोकांच्या बोलण्यावर स्थिती चांगली दिसते, पण बाकीच्या पक्षाची बोलू. एकत्रित निवडणूक लढायची आणि एकत्रित निवडणूक लढायची असल्यामुळे सगळे मिळून बसून एकत्रित निर्णय घेऊ. वातावरण अनुकूल आहे. या वातावरणामध्ये काँग्रेसचं सहकार्य आणि विशेषतः शिवसैनिक ठिकठिकाणचे अगदी मनोभावाने सहकार्य करण्याच्या भूमीमध्ये हे आमचं फील्ड आहे.
सर, जे मराठा आरक्षण राज्य सरकारने देऊ केलंय तर ते तुम्हाला कितपत टिकाऊ वाटतं?
महाविकास आघाडीचा
26 फेब्रुवारी पासून जे लागू केलंय.
आज सांगता येत आहे सुप्रीम कोर्टात काय होतं ते बघू. यापूर्वीचे निकाल हे सुप्रीम कोर्टाचे अनुकूल नाही आहेत, त्यामुळे टिकल्याचा आनंद आहे, पण टिकायच्या संबंधीचा मागचा इतिहास हा फारसा फेवरेबल नाही.
मराठा समाजासाठी आजवर जे काही किंवा अधिकाधिक काम केलं ते मी स्वतः केलं असा दावा फडणवीसांनी आज अधिवेशनामध्ये केला. मग महामंडळाची स्थापना असू द्या किंवा सारथीची स्थापना, तुम्हाला याच्यामध्ये खरोखर तथ्य वाटतं का?
हे ठीक आहे,
त्यातून काही खरोखर मराठा समाजाचा भला?
मी काही त्यांचं भाषण ऐकलेलं नाही, त्याच्यावर मी काही भाष्य करणार नाही. आणि इतकं काय महत्त्व द्यायचं?
साहेब, महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित झालाय. आज उद्याच्या बैठकीमध्ये
आजच बैठक त्यांची होती, अजून चालूही असेल, काय झालं मला माहीत नाही.
हो.
आज दुपारी 3 वाजता ती बसणार होती. तुम्ही तर 3 वाजल्यापासून मी इथं आहे तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे मला कल्पना आहे. पण एका दिवसात होणार नाही, 1-2 दिवस जातील.
साहेब, आजच्या बैठकीत मराठा समाजाच्या मागे किंवा विशेष करून मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे आपण उभं राहिले पाहिजे, असं काही सूचना कार्यकर्त्यांनी किंवा?
नाही, आमची चर्चा सुद्धा झाली. आमची आजच्या मीटिंगमध्ये आमचे उमेदवार कसे निवडून आणता येतील, काय अडचणी, काय जमिनीच्या बाजू, याच्या बाहेर अजिबात चर्चा झाली नाही.
सर, बारामती लोकसभा मतदारसंघाचा आपण आढावा घेतला, पण गेल्या काही दिवसांपासून अजित पवारांच्या ज्या पत्नी आहेत सुनेत्रा पवार, तर त्या देखील भेटीगाठी घेत आहेत, सक्रिय होत आहेत आणि त्यांच्या उमेदवारीची चर्चा.
असं लोकशाहीमध्ये कुणाला उभं राहायचा अधिकार आहे, त्याच्यात काय चिंता करायची?
आनंद आहे, तुम्ही नवीन उमेदवार येत असाल.
सर, बारामतीच्या निवडणुकीच्या बाबतीत राष्ट्रीय पातळीवर उत्सुकता निर्माण झाली आणि विरोधी पक्ष असं म्हणतं की पवार साहेबांना आम्ही बारामतीत अडकून ठेवणार या सगळ्या पार्श्वभूमीवर. तर तुम्हाला काय वाटतं तुम्हाला या सगळ्या?
ठीक आहे. असं आहे, मी आतापर्यंत फक्त 14 निवडणुका लढलोय. आतापर्यंत 14 निवडणुका मी लढलोय, त्यातल्या 7 निवडणुका लोकसभेच्या होत्या. कधी मी अडकून पडलेलं दिसलं नाही. 14 निवडणुकीत नाही पडलं तर हे काय करणार? चला.
सर, बारामतीमध्ये एक पत्रक व्हायरल होतं, एक बारामतीकर या नात्याने, त्यात असं लिहिलं गेलं.